हा, कोण पट्टू? काय रे, काय झालं? मोबाईल गेम खेळून कंटाळा आला? गोष्ट ऐकायची आहे. अरे, तुला झुकझुक गाडीने जायला खूप आवडतं की नाही सगळीकडे? मग त्या झुकझुक गाडीचा शोध कोणी लावला तुला माहितीये का? आणि कसा लागला माहितीये का? नाही ना? बर, मग मी सांगते. हा, थांब हं, मी ना मोबाईल स्पीकरवर टाकते. हा, जरा एक मिनिट थांब. काय झालं, जेम्सच्या शहरामध्ये खूप थंडी पडली होती. हां, आणि तुला कसं थंडीत गरम गरम चहा प्यावासा वाटतो, तसं जेम्सला पण वाटलं की आपण गरम गरम चहा प्यावा. आणि म्हणून त्यांनी काय केलं, शेगडी पेटवली, निखारे फुलवले, त्याच्यावर किटली ठेवली, किटलीत पाणी ठेवलं, पाण्यावर म्हणजे त्या किटलीवर झाकण ठेवलं. आणि नेहमीप्रमाणे तो हे विसरून गेला की आपण चहा करतोय. तो आपल्या नेहमीप्रमाणे विचारात गुंग झाला. त्याला कायम कसल्या ना कसल्या तरी विचारामध्ये, शोधामध्ये तो गुंग असायचा आणि आपण काय करतोय हे विसरून जायचं. त्याचप्रमाणे आताही घडलं. आणि एकदम काय झालं, थरथर थरथर असा आवाज यायला लागला, ते झाकण उडायला लागलं. त्याबरोबर जेम्सचं लक्ष तिकडे गेलं. म्हणाला, हे झाकण कशाने बरं उडत असेल? इथं वारा नाही, काही नाही, काही नाही, झाकण का बरं उडत असेल? तो विचार करत राहिला. ते झाकण काय व्हायचं, थोडं वर जायचं, परत खाली बसायचं, वर जायचं, परत खाली बसायचं. आणि त्यावेळेला ते वर जायचं ना, त्यावेळेला फुसकन हवा बाहेर यायची. तुम्ही विचार केला, ही वाफ असेल का, काय असेल बरं? इतकात काय झालं, जोराची वाफ आली आणि ते झाकण उडून खाली पडलं. त्यांनी चटकन उचलून परत किटलीवर ठेवलं. परत तसंच झालं, वाफेची जोरात शक्ती आली, वाफ एकदम उसळून आली, परत ते झाकण खाली पडलं, परत त्यांनी ते वरती ठेवलं. आपला जेम्स हा वाफेचा आणि झाकणाचा खेळ बघतच राहिला आणि विचार करू लागला की एवढूशा किटलीमध्ये एवढूसं पाणी ठेवून या वाफेने जर का हे झाकण उडतंय, तर मी खूप मोठी किटली घेतली, त्यात पाणी ठेवलं आणि खूप मोठी वाफ जर का मी कोंडली तर केवढी मोठी शक्ती तयार होईल वाफेची, आणि मग त्याचा वापर काय बरं करता येईल, काय होईल. आणि मग त्याच्यावरनं त्याला हे लक्षात आलं, घोडे गाडी ओढतात तेव्हा सुद्धा काय करतात, शक्ती लावतात. म्हणजेच काय, या वाफेमध्ये ही शक्ती आहे पुढे ओढण्याची किंवा हे करण्याची. ठीक आहे, मग त्यांनी विचार केला की आता मी एक काम करतो, मी एक वाफेचं इंजिन किंवा मशीन आपण म्हणू ते तयार करतो, वाफेचं यंत्र तयार करतो. आणि मग तो 2-3 महिने त्याला काही जेवण खाण काही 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 सुचेना.
सारखे विचार मनात तेच की मी कसं करू. प्रत्येक गोष्ट तो एकदम एकदम काळजीपूर्वक करत होता. आणि असं करता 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 3 महिने झाले. 3 महिन्यानंतर ते वाफेचं मशीन तयार झालं. आणि मग त्याच्या विचार मनात आला की मी जर का ही शक्ती गाडीला वापरली तर मला गाडी हलवता येईल, पळवता येईल, कुठेही नेता येईल. आणि मग त्यांनी तो प्रयोग करून बघितला. मग अशा प्रकारे त्यांनी या वाफेच्या शक्तीचा गाडी ओढण्याकरता प्रयोग केला. आणि मग हाच उपयोग यंत्रांकरता झाला. निरनिराळ्या गोष्टींसाठी जिथे जिथे म्हणून ही शक्ती वापरली जाते अशा सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी त्या शक्तीचा वापर केला. अशा प्रकारे जेम्सनी ही वाफेच्या शक्तीची देणगी आपल्याला दिली आहे. बरोबर आहे की नाही? केवढं मोठं काम केलं, किती गोष्टी सोप्या झाल्या, पटकन आपण जाऊ शकतो, येऊ शकतो, हो की नाही? असा मोठा होता कोण? James Watt. त्यांनी काय केलं? वाफेचं मशीन, वाफेची शक्ती ही देणगी या जगाला दिली. कळलं? आवडली गोष्ट? समजलं? ओके. काय अजून एखादी गोष्ट ऐकायची आहे? बरं ठीक आहे. आता मात्र मी अगदी छोटीशी गोष्ट सांगते हा, आणि मग मात्र पटकन झोपायचं, नाही तर उद्या सकाळी उशीर होईल शाळेला जायला, हो की नाही? आणि आता उद्यापासून पेपर मिळायला लागतील ना रे शाळेत? हं, गणिताचं मिळणार कधी? कधी मिळणार आहे? कधी मिळू दे, पण मी तुला त्याच विषयी एक मस्त गोष्ट सांगते, अगदी छान. काय आहे, आपले शास्त्रज्ञ त्यांनी काय केलं, त्यांच्या घरी 2 मांजरी होत्या. न्यूटन त्यांचं नाव. तर त्या मांजरीना ते झोपले की खुडबुड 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 करायचे, त्यांना बाहेर जायचं असायचं. मग ह्यांना काय करायचं, हे झोपेतून उठणार, दार उघडणार, त्यांना बाहेर नेणार. मग त्यांनी काय केलं, एक मोठं छिद्र, होल म्हण, भोक म्हण, एक असं मोठं भगदाड पाडलं. कशा करता? तर मोठ्या मांजरीला जाण्याकरता. आणि दुसरं छोटं, छोटं कशा करता, तर तिचं पिल्लू जाण्याकरता. आणि मस्त गाढ झोपले. पण मग नंतर त्यांना असं वाटलं, अरे मी हे तर असं हे केलेलं आहे, पण तरी या मांजरी कुठे गेल्या, काय गेल्या? त्यांना मनात काळजीच होती, कारण प्राण्यांवर त्यांचं खूप प्रेम होतं. तर त्यांनी पाहिलं की आपण 2 भोकं केलेली आहेत, मोठी मांजर गेली आणि आता तिच्या मागोमाग तिचं पिल्लू पण आईच्या पाठोपाठ त्या मोठ्याच छिद्रातून गेलं. त्यांनी काही छोट्या भोकाचा नाही वापर केला, एकाच मोठ्या होलमधून दोन्ही मांजरं गेली. ते म्हणाले, अरे च्या, असं आहे का? मग हे शास्त्रज्ञ लोक, हे थोर विचारवंत, त्यांचा सतत मेंदू कुठल्या ना कुठल्या एवढूशा एवढूशा गोष्टींवरनं त्याचा वापर खूप मोठा शोध लावण्याकरता करतात. त्याच्यावरनं त्यांनी कुठला शोध लावला माहितीये का?
आता मी गणिताचा तुला विचारलं ना प्रश्न, उच्चार केला ना, त्याच गणिताच्या बाबतीत ही गोष्ट. त्यांनी हे जाणून घेतलं की मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा होऊ शकते. आलं लक्षात? हे वजाबाकीचं गणित किंवा वजाबाकीची गोष्ट कशी काय जन्माला आली, कोणी जन्माला घातली, कशा प्रकारे घातली, आलं लक्षात? किती छोटंसं उदाहरण होतं, किती छोटीशी गोष्ट होती, पण त्यांनी त्याच्यावरनं केवढा मोठा शोध लावला. त्याच्यामुळे आपल्याला किती गोष्टी सोप्या झाल्या, हो की नाही? असाच सतत मोबाईल खेळत असलो ना तरी आपला विचार सतत असा हवा, असं काही ना काहीतरी खूप विचार करत राहायचं की जेणेकरून आपल्याला आपल्या विचारांचा दुसऱ्याला उपयोग होईल आणि कितीतरी छान छान गोष्टी तयार होतील. आलं लक्षात? समजलं? आता मात्र झोपायचं, आता जागं नाही राहायचं. गोष्टी ऐकून लगेच मोबाईल खेळायला नाही सुरुवात करायची. झोप बरं, झोपशील ना? Good bye, good night.